नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. संग्रामपूर येथे तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जयंती दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये सर्वप्रथम महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महिलांच्या हस्ते क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले.
क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा. यानंतर भारतीय राज्यघटने शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करण्याकरता मी या ठिकाणी आमंत्रित करतो डॉक्टर अशोक सरोदे साहेब, तद्वतच गोविंदा तायडे आणि सुरेश इंगळे यांना की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करतील. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर त्यागमूर्ती माता रमाई यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करण्याकरता काही महिलांनी समोर यायचं आहे. उठा कोणी पण, दोन तीन महिला उठा. नवीन चला लवकर टाका. त्यागमूर्ती माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईंचा. सर्वप्रथम वरती आपण बुद्धांच्या मूर्तीस पुष्प अर्पण करायला पाहिजे होतं, पण ते आपल्याकडून राहून गेलं. यानंतर कोणी दोन महिला उठा आणि इथले पुष्प घेऊन वर बुद्धाच्या मूर्तीकडे अर्पण करतील. वरती जा कोणी पण लवकर.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
त्यानंतर माननीय डॉक्टर प्राध्यापक सरोदे साहेब यांनी तीन जानेवारी अठराशे एकतीस या दिवशी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर सखोल असे मार्गदर्शन केले.
काय महत्व आहे शौर्य दिन म्हणजे काय? खरं तर आता पाहिलं आपण, चार महिलांनी हात वरती केले, शोकांतिका म्हणावं लागेल. एवढ्या महिला जमल्या. अठराशे अठरा पासून एक जानेवारी अठराशे अठरा पासून हा दिवस साजरा केला जातो. बौद्ध धर्माचे अनुयायी म्हणतो स्वतःला आपण. शर्मिंदीची गोष्ट आहे, की अठराशे अठरा पासूनची घटना आपण कितीतरी छप्पन पासून बौद्ध धर्मात आलो, आज पासष्ट सत्तर वर्ष होऊ राहिले आणि त्या दिवसाबद्दल आपल्याला माहित नाही. विचारलं तर चार महिला हात वर करतात, जमलेल्या कितीतरी महिला आहेत. असं नाही की मग मग काही जण म्हणतील की आम्ही शिकलेला नाही, अशिक्षित आहोत. मग काय अशिक्षित असेल तर माहिती असणं आपलं काम नाही, माहित होणार नाही. केव्हा होईल? जेव्हा आपण काही ऐकू. आणि ऐकू केव्हा? जेव्हा ऐकण्याची मानसिकता असेल तेव्हा. ती मानसिकता पहिले निर्माण केली पाहिजे. आणि आताही जर ऐकायचं असेल तर पूर्ण मानसिकतेने ऐका की जेणेकरून या कार्यक्रमाचा कुठेतरी आपल्याला फायदा झाला पाहिजे. नाहीतर पुढे असं व्हायला नको की कोणी या ठिकाणी विचारणार की आजचा दिवस काय, या दिवसाचं महत्व काय आणि किती महिलांना माहिती आहे, असे चार हात वर होतील. ही शोकांतिका नका होऊ देऊ. तर आता सर जे मार्गदर्शन करतील ते सर्वांनी शांततेनं गांभीर्यानं या ठिकाणी ऐकून घ्यायचं आहे की खरोखर आजचा दिवस काय आहे म्हणून. तर मी सरांना अशी विनंती करतो की त्यांनी सर्वांना आजच्या दिनाचं महत्व या ठिकाणी समजून सांगावं. माननीय Ashok sir, doctor Ashok Sarode sir आपल्याला मार्गदर्शन करतात.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये शत्रूची मुंडकी उडवून स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू धर्मातील अनिष्ट चाली रूढीविरुद्ध सामाजिक समतेचे बंड करून उठणारे महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, ही पृथ्वी शेषाच्या फणेवर तरलेली नसून ती कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरलेली आहे असा महामंत्र सांगणारे अण्णाभाऊ साठे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना आणि महानायकांना मी त्रिवार अभिवादन करतो. ज्यांच्यासाठी आपण हा या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते पाचशे शूरवीर महार एक जानेवारी अठराशे अठराला त्यांनी असा पराक्रम केलेला आहे आणि त्यासाठी ते एक जानेवारी अठराशे अठरा आपण शौर्य दिन म्हणून साजरा करतो आणि त्याला अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आताच या ठिकाणी सूत्रसंचालन करत असताना आणि प्रस्ताविक करत असताना माझे मित्र तायडे यांनी सांगितलं की या दिनाचं महत्व काय असतं किंवा आपण कशासाठी जमलेलो आहोत. बऱ्याचशा लोकांना हा दिन का साजरा केला जातो, याचं काय महत्व आहे हे माहित नसतं. मित्र, आपण पाहतो की आपण आपल्या गावगाड्यापुरतं किंवा आपल्या परिवारापुरतं किंवा आपल्या गल्लीपुरतं फिरत असतो आपण, परंतु ज्यावेळेस आपण गावामध्ये चक्कर मारतो किंवा इतरत्र कुठेतरी कुठेतरी जातो आणि त्या ठिकाणी असे बरेच कार्यक्रम साजरे केले जातात आणि साहजिकच तुमच्या बरोबर जर इतर कास्टचा कोणी एखादा एखादी बाई असेल, एखादा मित्र असेल, तुम्हाला ते विचारलं की अरे आज काय असतंय, की मी तिथं गाणे ऐकले, फोटो पाहिला वगैरे, तर हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. त्या ठिकाणी जर आपल्याला सांगता आलं नाही तर आपली मान ही शर्मेने खाली जाते. म्हणून कमीत कमी संपूर्ण इतिहास जरी माहीत नसला तर त्याची पार्श्वभूमी जरी तरी थोडक्यात माहिती असणं आवश्यक आहे. आणि म्हणून ह्याच या ठिकाणी मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपण पाहतो की या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जातीयता होती. मग त्या जातीयतेची सुरुवात आपण पाहतो की इसवी सन पूर्व कालखंडामध्ये, म्हणजे आपण इसवी सन मोजतो ना, इसवी सन इसवी सनाच्या अगोदरपासून जातीयता होती. या जातीयतेच्या जातीयतेच्या संदर्भात वेगवेगळ्या विचारवंतांनी वेगवेगळी मतं मांडलेली आहेत. कुणी सांगतं की सहा हजार चारशे जाती आहेत, दुसरा एखादा विचार प्रवाह सांगतो की सात हजार जाती आहेत, तिसरा विचार प्रवाह सांगतो की या देशामध्ये जवळपास आठ हजार जाती आहेत. अशा प्रकारे या जातीयतेच्या मध्ये या मोठ्या प्रमाणात देशामध्ये जातीयता होती. ही काही लोक सांगतात की इसवी सन पूर्व कालखंडामध्ये होती, तर काही लोक सांगतात, काही विचारवंत सांगतात की इसवी सनाच्या नंतर या जातीची निर्मिती झाली. आणि त्या जातीची निर्मिती कशी झाली की वर्णव्यवस्था, प्रथम वर्णव्यवस्था होती आणि त्याच्यातून पुन्हा जातीयतेची निर्मिती निर्मिती झाली. एकंदरीत एकंदरीत ही जी जातीयता होती, या जातीयतेचे चटके केवळ आजच्या समाजालाच पडलेले पडलेले नाहीत, तर पूर्वी जो समाज होता किंवा आपले जे पूर्वज होते या पूर्वजांना मोठ्या प्रमाणात जातीयतेचे चटके त्यांना बस बसलेले आहेत. वास्तविक पाहता जातीयचं प्राबल्य हे आपल्या देशामध्ये ज्यावेळेस पेशवे आले, या पेशव्यांनी मोठ्या प्रमाणात जातीयेचं स्तोम माजवलं. जातीयता जरी इसवी सनाच्या पूर्वी असली असली तरी देखील ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं या देशावर राज्य होतं त्यावेळेस जातीयता होती, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना आपल्या मावळा, त्यांचे एक मावळा मावळे होते, या मावळ्यामध्ये समावेश केला होता.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उदयभान दांडगे यांनी केले तर प्रास्ताविक तुषार तायडे यांनी केले.
आणि म्हणून त्या कालखंडामध्ये जरी जातीयता असली तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठल्याही प्रकारे जातीय स्तोम न माजवता किंवा जात जात न करता प्रत्येक व्यक्तींना ज्याच्यामध्ये कर्तृत्व आहे, ज्याच्यामध्ये शूरपण आहे, अशा सर्व लोकांना एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली होती. पहा, सोळाशे मध्ये छत्रपती सोळाशे तीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि सोळाशे ऐंशी मध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. तेव्हा त्यांच्या कालखंडामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारे जातीय द्वेष न करता, कुठल्याही प्रकारे कुणालाही हीन न हीन न मानता सर्वांना आपल्या स्वराज्यामध्ये समाविष्ट करून घेतलं होतं. आणि आपण पाहतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे त्यांच्याकडे जे किल्ले होते, या किल्ल्याचे बहुतांश किल्लेदार हे महार सैनिक महार सैनिक होते. मग हे महार सैनिकच का ठेवले होते ते त्यांनी? कारण त्यांना त्यांना माहित होतं हे जे महार सैनिक आहेत या महार सैनिकामध्ये एक लढवैंद लढवय्या बाणा आहे, ते शूरवीर आहेत आणि म्हणून कितीही शत्रू असले तरी ते आपल्या किल्ल्याचं ते रक्षण करण्यासाठी कुठेही मागे पुढे पाहणार नाहीत. शेवटी प्राण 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 त्यागतील परंतु किल्ल्याचं संरक्षण करतील अशी त्यांना खात्री होती. आणि बहुतांश किल्ल्याच्या ठिकाणी हे महार हे जे महार सैनिक होते हे किल्लेदार होते. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जातीयतेचं प्रमाण कमी होतं, मग जातीचं प्रमाण वाढलं केव्हा? तर ज्यावेळेस छत्रपतीच्या कालखंडानंतर आपल्याकडं पेशव्यांचं राज्य आलं, कारण पेशव्यांनी कपटाने जी मराठ्यांची सत्ता होती ही मराठी सत्ता सत्ता ही काबीज केली आणि पेशवाई सुरू केली. आणि पेशवाई सुरू केल्यानंतर पेशव्याच्या कालखंडामध्ये जातीयता एवढी वाढली, त्याच्यामध्ये मग त्यांनी एवढी जातीयता वाढली की आपल्याला सर्वसामान्य लोकांना जे क्षुद्र लोक होते, जे गावकुसाच्या बाहेर राहणारे होते, त्या लोकांना त्यांनी एकतर त्यांना रस्त्यावर फिरणं देखील त्यांनी रस्त्यावर फिरू देत नव्हते किंवा त्यांचा आपल्या सावलीचा विटाळ होत होता, आपल्या थुंकीचा विटाळ होत होता, अशा प्रकारे त्यांची जातीयता त्यांनी मोठ्या प्रमाणावर हे माजवली होती. हे कुठेतरी चीड महार सैनिकामध्ये होती. आणि म्हणून ज्यावेळेस ही जी लढाई झाली अठराशे अठरा जी एक जानेवारी अठराशे अठराला जी लढाई झाली, पेशवे आणि महार सैनिक यांच्यामध्ये लढाई झाली. मग महार सैनिकामध्ये जी महार रेजिमेंट होती हे ब्रिटिश ब्रिटिशाकडून लढ लढत होती आणि पेशव्याचे सैन्य होते हे पेशव्याचे सैन्य होते. त्यावेळेस त्यांचं भीमा कोरेगाव या ठिकाणी घनघोर असं युद्ध झालं आणि या युद्धामध्ये आपले जे महार सैनिक होते, पाचशे महार सैनिक होते, हे जे ब्रिटिशाकडून लढत होते, त्या पाचशे महार सैनिकांनी पेशव्यांचे जे अठ्ठावीस हजार सैनिक होते या अठ्ठावीस हजार सैनिकांना अक्षरशः त्यांनी या भीमा नदीच्या ठिकाणी अक्षरशः कापून टाकलं. हे एवढे त्वेषाने एवढे जोशाने लढत होते की त्यांना माहित होतं की या पेशव्यानं आमचे जे पूर्वज आहेत किंवा आम्ही जे आहेत आम्हाला एवढं जातीमध्ये त्यांनी गुरफटून टाक गुरफटून टाकलं होतं की आमच्या पाठ ढुंगणाला त्यांनी झाडू लावले होते, गळ्यात मडकं बांधलं होतं आणि अशा प्रकारे त्याची चीड होती. आणि या चिडीपायी हे आपले जे महार सैनिक होते या महार महार सैनिक हे आपण ब्रिटिशाकडून लढले गेले आणि या संपूर्ण जे पेशवे होते पेशवे होते अठ्ठावीस हजार पेशवे होते, या या अठ्ठावीस हजार पेशव्यांना त्यांनी अक्षरशः कापून टाकलं. आणि म्हणून तो दिन म्हणून शौर्य दिन आपण साजरा करतो. याची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. तर पूर्वी देखील कुणाला माहित नव्हतं, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी प्रथम भीमा कोरेगावला गेले, त्यांनी तो स्तंभ शोधून काढला आणि त्या स्तंभावर ते जे लोक आहेत ते लोक लोकांनी पाहिलं आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं आपले हा आपण शौर्य दिन साजरा करतो.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
मित्र, आपण पाहतो की आले की अलीकडे काही एक दोन वर्षामध्ये या भीमा गोर भीमा कोरेगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाठीचार्ज झाला होता, दगडफेक झाली होती. ही जी मानसिकता कुठली आहे की आणखीन जे सवर्ण जे लोक आहेत या सवर्ण लोकांच्या मध्ये आणखीन जातीयता कुठे ना कुठे त्यांच्यामध्ये दडलेली आहे आणि ती एक दोन तीन वर्षापूर्वी ती उफाळून आली होती आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी दगडफेक दगडफेक केली होती. आज या याच त्या ठिकाणी बरेचसे बरेचशी जनता, आपले जे लोक आहेत हे लोक त्या ठिकाणी या त्या स्तंभाला फक्त मानवंदना करण्यासाठी जातात आणि एकंदर एकंदरीत त्यांचा जो इतिहास आहे, आपला जो शूरवीरांचा जो इतिहास आहे त्या विचारांना त्या ठिकाणी स्मरण करतात. मित्रांनो, आपणही या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जातीयतेला बळी न पडता आपले जे पूर्वज आहे किंवा आपला जो इतिहास आहे हा शूरवीरांचा इतिहास आहे, आपण या शूरवीराचे वंशज आहोत हे कुठेही आपण विसरता कामा नये. तेव्हा येणाऱ्या कुठलेही आपलं संकट असेल, कुणी अन्याय अत्याचार करत असेल तर आपण आपल्या पूर्वजांना स्मरण करून कुठल्याही अन्याय अत्याचारा बळी न पडताला बळी न पडता आपण तितक्याच त्वेषानं त्याला विरोध विरोध करणं शिकलं पाहिजे. या ठिकाणी मला जे दोन शब्द बोलण्याची विनंती केली त्याबद्दल मी आयोजकाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझी रजा घेतो. धन्यवाद.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.